माननीय आयुक्त, महाराष्ट्र ग्राम रोजगार हमी योजना यांचे पत्र दिनांक 27 सप्टेंबर 2024 रोजी प्राप्त झाले. त्यामध्ये असे नमूद करण्यात आले आहे की ग्रामपंचायत स्तरावर कामाचे लोकेशन हे 3 मीटरपेक्षा जास्त असल्यास सदरील कामे ग्रामपंचायतमध्ये करता येणार नाही. माननीय आयुक्त, महाराष्ट्र ग्राम रोजगार हमी योजना यांच्या पत्राआधीच हिंगोली तालुक्यातील बरीच कामे 3 मीटरपेक्षा जास्त एस्टिमेटनुसार अपूर्ण आहेत व बऱ्याच कामांचे प्रशासकीय मान्यता सुद्धा झालेली असल्यामुळे या कामाची कुशल देयके स्वीकारून सदरील कामांचा निधी देण्यात यावा व 3 मीटरची अट रद्द करून कामाच्या लोकेशननुसार कामे करण्याची परवानगी देण्यात यावी. या मागणीचे पत्र मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद हिंगोली यांना अखिल भारतीय सरपंच परिषद जिल्हा हिंगोली यांच्या वतीने निवेदन देण्यात आले. यावेळेस अखिल भारतीय सरपंच परिषदेचे जिल्हाध्यक्ष व अखिल भारतीय सरपंच परिषदेचे पदाधिकारी आदी उपस्थित होते. प्रखर लेखणीकरिता शेख फैसल, हिंगोली.
प्रखर लेखणी, लेख मराठी अस्मितेचा.